नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचे तीन शासन निर्णय. कर्मचाऱ्यांना मिळणार अनेक लाभ. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तीन महत्त्वाचे शासन निर्णय लागू झाले आहेत. हे शासन निर्णय वेगवेगळ्या विभागात कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी लागू झाले आहेत. या निर्णयाचा सरकारी कर्मचाऱ्यांवर नेमका काय परिणाम होणार, जाणून घेऊयात सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. वेतन अनुदान वितरित करण्याबाबतचा शासन निर्णय. शासन विभागांतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण शासन निर्णय लागू झाला आहे. ऑक्टोबर व नोव्हेंबर या 2 महिन्यांच्या वेतनाबाबत विभागाकडून शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना ऑक्टोबर व नोव्हेंबर या दोन्ही महिन्यांचे वेतन देयक अनुदान निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. याबाबतचा शासन निर्णय 20 नोव्हेंबर रोजी निर्गमित करण्यात आला आहे. थकीत वेतन अदा करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. राज्यातील काही कर्मचाऱ्यांचे थकीत वेतन आता खात्यात जमा होणार आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या अपंग समावेशित शिक्षण योजना अंतर्गत येणाऱ्या विशेष शिक्षकांचे वेतन थकीत होते. दरम्यान हे वेतन लवकरात लवकर अदा करण्यात यावे अशी मागणी होत होती. या अनुषंगाने आता थकीत वेतन अदा करण्याबाबत शासन निर्णयाच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आली आहे. अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाचा शासन निर्णय. शिक्षण विभागासोबतच अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने देखील 20 नोव्हेंबरला एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित केला आहे.